बाळा, आधी एक गोष्ट मनात ठेवून ऐक. आज तू हा व्हिडिओ पाहतोयस हे काही योगायोग नाही. स्वामींनी तुला इथे आणलं आहे, कारण तुझ्या नशिबातला एक मोठा बदल आज सुरू होणार आहे. आता शांत हो आणि स्क्रीनवर दिसणाऱ्या या दोन अंकांपैकी सात किंवा आठ एक अंक मनात निवड. काहीही विचार करू नको, फक्त ज्याच्याकडे मन आपोआप जातं ना तोच निवड. निवडलास? छान. आता पुढचं ऐक, कारण हे तुझ्या नशिबाचं रहस्य आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काही वेळा नशीब दार ठोकतं पण माणूस ऐकतच नाही. आज तुला दिसलेले हे अंक तुझ्या आयुष्यात चालू असलेल्या ऊर्जेचा, कर्माचा आणि बदलाचा संकेत आहेत. जर तू सात निवडलं असेल तर बाळा, तुझ्या आयुष्यात ज्या अडचणी वारंवार येत होत्या, ज्या गोष्टी शेवटच्या क्षणी बिघडत होत्या, त्या आता मागे हटायला लागल्या आहेत. स्वामी तुझ्या वाटेतून अडथळे हटवतायत. एखादी चांगली बातमी, एखादा नवा मार्ग किंवा एखादी जुळणी अचानक तुझ्याकडे येणार आहे. स्वामींच्या कृपेने तुझं अडकलेलं भाग्य खुलणार आहे. आणि जर तू आठ निवडलं असेल तर बाळा, तू खूप सहन केलंस. जितकं इतरांना दिसत नाही तितकं तू आतून झेललं आहेस. पण आता तुझ्या कर्माचं फळ बदलायला लागलं आहे. आठ हा स्वामींचा परिवर्तनाचा अंक आहे. याचा अर्थ ज्या गोष्टी तुला मिळायला हव्या होत्या पण कधी मिळाल्याच नाहीत, त्या तुला अचानक मिळायला सुरू होणार आहेत. पैसा, मान, संधी, आदर सगळं गती पकडणार आहे. बाळा, हे अंक फक्त नंबर नाहीत, ही ऊर्जेची दारे आहेत जी आज तुझ्यासाठी उघडली आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या सोबत आहे, फक्त मनात श्रद्धा ठेव आणि पुढे चालत रहा. आता हात जोड आणि मनात हळू आवाजात म्हण, श्री स्वामी समर्थ. आजपासून तुझं नशीब बदलायला सुरुवात झाली आहे. फक्त कमेंटमध्ये लिह, स्वामी माझ्यासाठी जे चांगलं आहे ते मला द्या. आणि बाळा, लक्षात ठेव, हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत योगायोगाने आलेला नाही, स्वामींनीच तुला इथे आणलं हो.
श्री स्वामी समर्थ.